नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेप्रमाणेच लाडका गुंड ही योजना पुढे आणली पाहिजे आणि त्यांना फिक्स मानधन सुद्धा दिलं पाहिजे, म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी सोपं काम होईल, असं आम्ही नाही तर खुद्द Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय. गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्यावर बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. पण या निमित्ताने खुर्ची टिकवून ठेवण्यासाठी नेत्यांनी खरोखरच गुंडांना पाळलंय का, अशा चर्चा आता सुरू झाल्यात. यातूनच अनेक मोठमोठ्या नेत्यांची नावे समोर आली. त्यांचे गुंड आणि गँगस्टर सोबत असलेल्या संबंधांवरून आरोप झालेत. महत्वाचं म्हणजे हे सगळं प्रकरण Yogesh Kadam यांच्यावरून सुरू झालं. पोलीस खात्यानं शस्त्र परवाना नाकारलेला असतानाही Yogesh कदमांनी निलेश घायवळच्या भावाला शस्त्र परवाना दिला. यावरून Yogesh Kadam यांच्या आईच्या नावाने असणारा डान्स बार पुन्हा एकदा अनिल परबांनी चर्चेत आणला. कदम मुलींना नाचवून त्यांची भाड खातात इथपर्यंत त्यांनी टीका केली. अर्थात त्या टीकेला Ramdas Kadam यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या पार्थिवाबद्दल केलेल्या वक्तव्याची किनार होती. पण यावरून महायुती सरकारमधील मंत्री आणि गुंड यांच्या संबंधांची जोरदार चर्चा झाली. Rohit Pawar आणि Vijay Wadettiwar यांनी भाजपातल्या अनेक मोठमोठ्या नेत्यांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नावं घेतली. ती नावं काय? लंडन फरार झालेला Nilesh Ghaiwal आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही शस्त्र मिळवणारा त्याचा भाऊ सचिन घायवळ यांमुळे कोणकोणत्या नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे? निलेश घायवळचे कुठवर कॉन्टॅक्ट आहेत? कोणकोणत्या नेत्यांनी लाडके गुंड पाळल्याची चर्चा आहे? या प्रकरणात विधान परिषदेचे सभापती Ram Shinde, कोथरूडचे आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचं नाव का समोर आलं बरं? याचा सविस्तर आणि डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका गुंडाला बंदुकीचा परवाना दिला म्हणून योगेश कदमांवर चौफेर टीका होते असं अजिबात नाहीये. Nilesh Ghaiwal, ज्याला गुन्हेगारी जगात पुण्याचा बकासूर म्हणून ओळखलं जातं, निलेश घायवळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी करणं, दहशत पसरवणं यांसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पुण्यातील कोथरूड परिसरातील सुतारवाडीत निलेश घायवळची हवा असल्याचं बोललं जातं. Nilesh Ghaiwal ज्या गजा मारण्याचा बोट धरून गुन्हेगारी जगात आला, आता त्याच Gaja Marne विरोधात त्याची गँग असल्याचं बोललं जातं. एबीपीच्या एका वृत्तानुसार Gaja Marne गँगने घायवळवर दोनदा हल्ले केले. त्याचं प्रत्युत्तर देखील घायवळ टोळीने दिलं. दत्तवाडीत गुंड सचिनचा Nilesh Ghaiwal आणि त्याच्या साथीदारांनी त्याचा भर रस्त्यावर पाठलाग करून फिल्मी स्टाईलने गेम वाजवला. कुडलेच्या हत्येनंतर घायवळसह सव्वीस जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. दोन हजार एकोणीस मध्ये Nilesh Ghaiwal तुरुंगातून बाहेर सुटला.
इतर गुन्ह्यात देखील घायवळला जामीन मिळाला. दोन हजार तेवीस ला तो तुरुंगातून बाहेर आला. निलेश घायवळवर पुण्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. आताच काही दिवसांपूर्वी पुण्यात काही गावगुंडांनी गोळीबार केला. या प्रकरणाचा तपास झाल्यावर ते गुंड Nilesh Ghaiwal गँगचे असल्याचं पोलीस तपासातून निष्पन्न झालं. या प्रकरणात घायवळवर गुन्हा दाखल झाला, पण पोलिसांनी अटक करण्यापूर्वीच निलेश घायवळने फेक पासपोर्ट तयार करून थेट लंडन गाठल्याचं वृत्त समोर आलं. Nilesh Ghaiwal सारख्या कुख्यात गुंडाला पासपोर्ट मिळतो तरी कसा? घायवळ या शब्दातील फक्त घ चा ग करून घायवळ देश सोडून पसार होतो तरी कसा, असा प्रश्न पडलेला असतानाच निलेशच्या भावाचा म्हणजे सचिन घायवळचा एक मोठा पराक्रम समोर येतो. तो पराक्रम असतो थेट गृहराज्य मंत्र्यांकडून अधिकृतपणे शस्त्र परवान्याची परवानगी घेतल्याचा. सचिन घायवळ हा गुंड निलेश घायवळचा सक्का भाऊ. त्याच्यावरही अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. त्यातून दोन हजार एकोणीस सालीच कोर्टाने त्याची निर्दोष मुक्तता केली होती. या सचिन घायवळने पुणे पोलिसांकडे शस्त्र बाळगण्याच्या परवानगीसाठी अर्ज केला. त्या अर्जात सचिनने नमूद केलं की त्याच्याकडे भरपूर प्रमाणात कॅश असते, त्याला कॅश सोबत बाळगावी लागते आणि त्यामुळे त्याला जीवाचा धोका सुद्धा आहे, म्हणून पुणे पोलिसांनी शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी असा अर्ज त्याने केला होता. पोलिसांनी त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्याला परवानगी दिली नाही, पण हाच परवाना Yogesh Kadam यांनी मान्य केला. Yogesh Kadam यांनी पुणे पोलिसांचा अहवाल बाजूला सारून एका कुख्यात गुंडाच्या भावाला आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसाला शस्त्र परवाना अप्रूव्ह केला असा आरोप झाला. यात योगेश कदमांचं वर्जन काय? त्यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना का दिला? यामागचं कारण देताना ते बोलले की ज्यावेळी शस्त्र परवान्यासाठी अपील केली जाते ती व्यक्तिगत स्वरूपाची असते. मग ती व्यक्ती कुणाचा भाऊ आहे, कुणाचा नातेवाईक आहे, यापेक्षा त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे हा महत्वाचा विषय असतो. सचिन घायवळवर काही गुन्हे दाखल होते, त्यातून दोन हजार एकोणीस साली त्याची निर्दोष मुक्तताही झाली. मागच्या दहा वर्षात सचिन घायवळवर एकही गुन्हा दाखल नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊनच मी हा निर्णय घेतलाय असं योगेश कदमांनी सांगितलं. बरं, एकीकडे मुलगा म्हणतो मी कायदेशीर बाबी तपासून हा निर्णय घेतला, तर दुसरीकडे वडील म्हणतात की एका मोठ्या नेत्याच्या सांगण्यावरून Yogesh कदमांनी शस्त्र परवाना दिला आहे. अनिल परब यांच्या आरोपानंतर लागलीच Ramdas Kadam यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यातून त्यांनी सांगितलं की विधिमंडळातील एका मोठ्या नेत्याच्या सांगण्यावरूनच Yogesh कदमांनी सचिन घायवळला परवाना दिला. तो मोठा नेता आहे, त्याचं मंत्रीही ऐकतात, ती व्यक्ती न्यायाधीशच आहे, मला नाव घ्यायचं नाहीये, ती व्यक्ती मोठी आहे, उच्च आसनावर बसलेली व्यक्ती आहे, म्हणून Yogesh कदमांनी त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून शस्त्र परवाना दिला. Yogesh कदमांनी त्या व्यक्तीचं नाव मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे. आता नेमकं कोण खरं बोलतंय हा महत्वाचा प्रश्न आहे. बरं, Ramdas कदमांच्या याच वक्तव्यावरून या प्रकरणात सभापती राम शिंदेची एंट्री झाली. कारण सध्या ज्यांचं मंत्री ऐकतात, जी व्यक्ती सध्या न्यायाधीश आहे, असे Ram Shinde आणि राहुल नार्वेकर अशी दोनच लोक आहेत. यापैकी राम शिंदेचं थेट नाव रोहित पवारांनी घेतलं.
रोहित पवारांनी रामदास कदमांच्या दाव्याला दुजोरा दिला आणि सांगितलं की Yogesh कदमांना शस्त्र परवाना द्यायला सांगणारी ती व्यक्ती Ram Shinde साहेब असू शकते, कारण Nilesh Ghaiwal आणि Ram Shinde यांचे जवळचे संबंध होते. बरं, या प्रकरणात फक्त राम शिंदेचंच नाव घेतलं जातं असं नाहीये, तर कोथरूडचे आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचंही नाव समोर आलं. अपघात प्रकरणात गौतमीला उचलायचं की नाही असा कॉल करणाऱ्या चंद्रकांत दादांचा पीए निलेश घायवळच्या संपर्कात होता असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला. यानंतर Vijay Wadettiwar यांनीही Nilesh Ghaiwal आणि एक भाजपचा नेता जो पुण्याचा पालकमंत्रीही राहिलाय त्याचे आणि निलेश घायवळचे संबंध होते असा आरोप केला. साहजिकच भाजपचा नेता जो पुण्याचा पालकमंत्री राहिलाय असं म्हटल्यावर ते चंद्रकांत दादांवरच बोलताय हे कुणालाही कळून चुकेल. नेमकं याच निमित्ताने चर्चा सुरू झाली ती लाडक्या गुंड योजनेची. महाराष्ट्रात नेत्यांचं गुंडांना अभय देणं हे काही नवीन नाहीये, पण सध्या एक वेगळीच परंपरा महाराष्ट्रात सुरू झाली की काय असं वाटायला लागलंय. कारण आज प्रत्येक मोठ्या नेत्याचं गुंडाबरोबर नाव जोडलं गेल्याचं दिसून आलं, त्यांच्यावर आरोपही झालेत. उदाहरण द्यायचं झालंच तर सर्वात पहिलं नाव येतं Dhananjay Munde यांचं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर Valmik Karad हे नाव महाराष्ट्रासमोर आलं आणि त्यानंतर वाल्मिक कराडने केलेल्या क्रूर कृत्यांची अख्खी यादीच महाराष्ट्रासमोर आली. वाल्मिक कराडने आतापर्यंत परळी आणि बीडमध्ये कशा प्रकारे दहशत माजवली, त्यानं किती माया कमावली, त्याच्या गँग मेंबर्सनी बीड आणि परळीत किती दहशत पसरवली याच्या अनेक बातम्या समोर आल्या. कराडला धनंजय मुंडेंची साथ होती असे आरोप या निमित्ताने झालेत. Valmik Karad शिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असं खुद्द पंकजा मुंडेंनी दसरा मेळाव्याच्या मंचावरून बोलल्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. धनंजय मुंडेंचं काम आणि त्यांचा कारभार वाल्मिक कराडच पाहायचा हे जगजाहीर होतं. यामुळे मुंडेंनीही Ladka Gund Yojana सुरू केली होती आणि परळीत आका वाल्मिक आणि त्याचे सगळे सहकारी योजनेचे लाभार्थी होते का असे प्रश्न या निमित्ताने विचारले गेलेत. यादीतलं पुढचं नाव Suresh Dhas यांचं आहे. ज्या सुरेश धसांनी Valmik Karad आणि त्याच्या सहकाऱ्यांचे अनेक कारनामे जगासमोर आणले, त्याच सुरेश धसांचा खास कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याबाईचा प्रतापही अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. खोक्याबाईचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता, ज्यात खोक्या एका माणसाला अत्यंत क्रूरपणे मारत होता. या प्रकरणानंतर खोक्याचे अनेक प्रताप समोर आले. यादीतलं पुढचं नाव दीपक काटेचं घेता येऊ शकतं. दीपक काटेने संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर शाही हल्ला केला. या दीपक काटेवर चंद्रशेखर बावनकुळेंचा आशीर्वाद आहे असे आरोप त्यावेळी झालेत. Deepak Kate हा भाजपचा कार्यकर्ता असल्याचंही बोललं गेलं. दीपक काटेवर स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून केल्याचा गंभीर आरोप आहे.
Deepak Kate ला Gopichand Padalkar यांच्यासोबत अनेक ठिकाणी बघितलं गेलंय. यादीतलं पुढचं नाव निलेश घायवळच्या जानी दुश्मन गजा मारणेचं घेता येऊ शकतं. Gaja Marne हा पुण्यातला मोठा गुंड आहे. गजा मारणेचे अनेक राजकीय संबंध सुद्धा सांगितले जातात. काही दिवसांपूर्वी Gaja Marne आणि अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांचा सोबतचा एक फोटो व्हायरल झाला होता. यावरून गजा मारणेवर अजित पवारांचा आशीर्वाद आहे का, असे प्रश्न उपस्थित झाले होते. यादी बरीच मोठी होऊ शकते. विधानसभेत राडा करणारे Gopichand Padalkar आणि जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करणारा राष्ट्रवादीचा सूरज चव्हाण, अशा कितीतरी लोकांनी उघडपणे लाडका गुंड योजनेचा लाभ घेतल्याचं उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. या गुंडांचे कारनामे ऐकल्यावर, यांची संपत्ती पाहिल्यावर यांना खरंच सत्तेतून पाठबळ मिळतंय का? यांना पोसणं राजकारण्यांची गरज बनली आहे का? खरंच Vijay Wadettiwar सांगतात त्याप्रमाणे Ladka Gund Yojana नेते मंडळी राबवतायत का? असे अनेक प्रश्न पडतात. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.